ऐक ना, विवाह असा प्रश्न आहे, विवाहित स्त्री परपुरुषाच्या प्रेमात का पडते?
का पडते?
का कारण असं?
भरपूर कारण.
काय कारणात भरपूर?
दारू पिऊन येणे.
कोणी, त्यानं?
हम्म.
का मला वाटलं तिनं.
<laughs> घरात न आणून देणे.
हां.
काम न करणे. सतत तिला त्रास देणे.
मारपीट करणे.
मग ते किळसवाणा होतो ते.
मारपीट करणे. आणखी आणखी?
गोळ्या खाणं, खाणं.
आणखी?
खाणारे भरपूर आहेत, प्रेम करणारे भरपूर आहेत.
का दुसऱ्याच्या प्रेमात पडती विवाहित स्त्री परपुरुषाच्या?
तू सांग आता.
तू तर वरचे वरचेच कारण सांगितलेस.
मी आता तेवढे सांगितले ना.
आणखी महत्वाचं कारण?
आणखी, आणखी, आणखी.
आ?
ते सांगत नसेल त्याच्यावर.
कसं सांगायचं नसते?
ते समजून घेते.
कोण? म्हणजे कसं समजून घेतात?
कसं म्हणजे?
नवऱ्यात दोष निर्माण होणे.
हम्म? दोष नसतो नाही.
कसं ते कसं कारण नाही?
होऊ शकत नाही.
कसं होऊ शकत नाही ते? ते होऊ शकतंय.
आता कारण हे बरेच असतील ना.
काय?
नवरा जर स्वच्छ राहत असेल, बायकोना स्वच्छ राहावं.
हा.
<laughs> घरात नवरा आला तर नटून फिटून मस्त व्यवस्थित राहणं. सदा बी ते <laughs> गाऊनवरच.
गाऊनवरच.
आपलं भूत कदा बी कामच करायला दिसतंय.
हा.
कशाला?
आणि मग तिनं नटली खटली तर ते घरातलं काम कोण करीन?
करून नटायचं.
पुन्हा बघा बघा, बघितलं का? म्हणायचं म्हणा नटून खटून ते काम करून नटून खटून बसायचं म्हणा, पुन्हा त्याची सेवा करायची. पण असं नाही म्हणायचं की मी बी करतो आणि ते बी करेन, दोघांनी करायचं, दोघांनी नटायचं खटायचं.
त्याच्यामुळेच ना ते वाटते ना, मग कशालाही आपलं.
किती बाई, किती आरोप प्रत्यारोप स्त्रियांवर घेते हे नवरे. आणि स्त्रिया सुद्धा बोलायला लागले असे की बाबा नवऱ्यात दोष आहे म्हणल्याच्या नंतर तर मग म्हणतात हा नवऱ्यात दोष नसतंय, त्या बाईकडंच दोष असते, तिचंच लपडं असते, तिचंच अफेअर असते. होय नारा?
जेवू दे मला आता.
खरं बोललं की सख्या माईला राग येतो, असा हा माणूस आहे. होय ना रे?
खरं बोललं ना कुणाला बी राग येतो.
हां. मग मग ते म्हणते राग नाही करायचा, सहन करायचं, त्याच्यातलं सत्य काय ते बघायचं, दुरुस्त करायचं, स्वतःतले गुण दोष.
नाही ना करत.
हां, मग मी तेच म्हणते ना.
नाहीच करत.
हो रे, मग जाऊ दे, पडू दे कुणाच्या बी प्रेमात, काय करायचं.
हं.
होय, पण इथं का स्त्री, विवाहित स्त्री परपुरुषाच्या प्रेमात का पडते? पण असं नाहीत म्हणत त्या विवाहित स्त्रीच्या प्रेमात पुरुष कशाला पडतेत, असे प्रश्न त्या टाकीत नाही. तो सोशल मीडियावर अशा येतात ना स्टोऱ्या, तर त्यात असे नाहीत म्हणत की विवाहित स्त्रीच्या प्रेमात पुरुष का पडतेत.
हा बघ. एक मिनिट ऐक, एक मिनिट ऐक, एक
विवाहित स्त्री परपुरुषाच्या म्हणजे येणे केणे तिच्या चारित्र्यावर तो.
तिच्या चारित्र्यावर एक मिनिट ऐक ना मग.
हम्म
किती पुरुष हे करू दे, हं?
हम्म हम्म
त्या स्त्रीच्याच मनात काही नसलं, हं?
हम्म हम्म.
तर तो एकदा बी हे करू शकत नाही, जाळ्यात पाडू शकत नाही तिला.
अरे मग मी तेच म्हणते पण, अरे मग मी तेच म्हणते ना.
कोणती बी असू, कुठली बी असू, कशी बी असू.
हो, आम्हाला माहिती आहे ना.
हो.
आणि जी त्या त्या स्त्रीला जे पुरुष आवडत नाही का त्याची तक्रारच बाई करीत असती, स्त्री करीत असती. कधीही आवडणाऱ्या पुरुषाची ती कधी बी तिला कितीही मारा,
हा मग काय म्हणतीस लागली सांगायला साडेसाती तू दळगदरी आला.
ती कधीच तक्रार करीत नाही आवडणाऱ्या पुरुषाची. कधी करते का? नाही करीत. तिचं त्याचं सगळं झाकापाकी करीत असती, सगळं व्हॉट्सअप, फेसबुक, मेसेंजर सगळं डिलीट.
हम्म. हा, त्याला घरी आलं की जेवण पटक्यास खवा जातो, जेवण करून बाहेर चल निघ.
कोण नवरा?
हं.
म्हणजे ती तो नवरा बाहेर जाण्याची वाट बघती.
मग काय ते हिला बोलायला भेटते ना.
मग का त्याला थोडंच प्रियकराला थोडंच घरी बोलीत असती ती.
नाही नाही, पण बोलायला भेटते ना फोनवर.
कुठं फोनवर होय? मग एखादी असती ना, ह्या बाग मग नवरा घरात आहे ना, मग लेकरं घरात आहेत ना, तवर जर तो फोन केलास ना तर तुला ब्लॉक करीन आणि पुन्हा बोलायचं नाही, नाही तर लय हाणीन तुला.
बरं.
<laughs> त्याच्यापेक्षा मग तू काय कर, मग नवरा घरातून बाहेर गेल्यावर, मग लेकरं शाळेत गेल्यावर मग मला फोन कर. <laughs>
हम्म.
असं पण आहे.
बरं, गपचीप प्रेम बी करीत नाहीत.
हम्म
लगेच ती तिकडून म्हणते, तुझा नवरा बैलच आहे, तुझा नवरा असाच आहे, तुझा नवरा तसंच आहे.
हम्म हम्म.
मग तिला तेवढी किळसवाणी वाटते तो नवरा आणि तो जवळ वाटते.
हो.
म्हणजे एवढे फेकवते पुन्हा एकमेकाचे दोष. ती म्हणते ती बायको कशी, ते म्हणते असं चलत राहतात प्रश्न.
अरे लय नवरे म्हणते.
त्याच्यामुळे एकमेकाचे लय बेकार असते ते बघितल्यात मी डोळ्यानं.
ऐक ऐक तू. हा, काय बघितलंय? आणि मी काय दुसऱ्याच्या डोळ्यानं बघितलंय होय? अरे हे गडी सुद्धा काय सोशल मीडियावर बाया पटवण्यासाठी म्हणतात माया बायकोला कॅन्सरच हाय, माय बायको फलानच करू देत नाही, माय बायको अशीच हाय, सारखी मायालाच पळती, जवळच येऊ देत नाही, कुचळच राहती, घाणच राहती, असे म्हणू म्हणू हे सोशल मीडियावरच्या बायाला पटवीत येतं.
पण हिनं बघायला पाहिजे घरी जाऊन मग एकदा.
काय कोणी हाकानं जाईन त्या घरी त्या परपुरुषाच्या, ती
चारित्र्यानं. हो, ते बी खरं.
त्याच्या बायकोला बघायला जाईन होय, बाई तू स्वच्छ राहत नाहीस होय म्हणून.
मग नंतर कसं माहित होतंय मग किती चांगली होती म्हणून?
काय? अरे नवरा बायकोचे नाते असतात, पण काय होतंय, रटाळ नातं होतंय, कटाळवाणं होतंय, तेच तेच असतंय, कुठे जातं तेच पुढं हाई, रोजचं तेच लागलेलं असतंय, वेळ एकमेकाला देत नाहीत, अशा गोष्टी असतात, जबाबदाऱ्या असतात, लेकरं मोठायले होतेत, लेकरं कॉलेजला ह्याला जातात, घरात नवतरणे लेकरं असतात.
मग लग्नच कशासाठी केलेलं असतंय? त्याच्यासाठीच केलेलं असतंय ना लग्न आधी.
कशासाठी कशासाठी?
हा, ते संसार, लेकरं, हे ते बघणं, दोघांनी बी करणं, त्यासाठी केलं का?
कशासाठी?
लग्न हे दुसऱ्याच्या प्रेमात पडण्यासाठी केलेलं असते का?
अरे पण गरजा असतात ना नारायण, असं कसं बोलतो तू? गरजा असतात ना प्रत्येक व्यक्तीच्या, प्रत्येक माणसाच्या अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य, शिक्षण आणि तसं शारीरिक गोष्टी असतात, त्या गरजेच्या असतात. असं कसं म्हणतो तू?
हा बघ, सगळं बी भांडणं करून त्या मिळत नसतात.
पण ते तर गोडी नव्हे भेटत नाहीत का का?
आणि घरात भांडणं काय होते माहितीये का?
हा. हा.
जेव्हा ते बाईचं किंवा गड्याचं लपडं असेल तेव्हा त्या घरात ते पाल सुद्धा टिकत नाही असं मला.
अरे
सदा ते कुत्र्या मांजरावाने ते भांडणं असते.
पण मग बाईना बाहेर लपडं करून असं नवऱ्यानं करावं ना, राहावा ना.
नवऱ्यानंच कवर राहावा तुम्ही, बायानं राहावा ना.
बायांना कसं राहावं? आताच म्हणलास की ती नटत खटत नाही, सारखी गाऊन लढत असतील, अशीच असतील, तशीच असतील, नटतच नाही, अशीच नाही. घरातलं करून घरात करताना बाई जे चिंजी एकीकडं आणि झिंजी एकीकडं असती या.
किती तरी काम असतंय घरातलं तरी.
करून बघ ना मग तुला कळतंय मग.
काय मला माहित नाही का, केलेलं नाही काय?
अशा पद्धतीनं ते आता एक गोष्ट बघितली मी की बाया परपुरुषाच्या प्रेमात का पडतात विवाहित स्त्रिया, त्याच्यावर होतं. आ पुरुष लोक स्वतःच्या ह्याच्यात येऊ देत नाहीत आणि सोशल मीडियावरच्या सुद्धा स्टोऱ्या त्या कथा ज्या आहेत ना, ते तसेच टॅगलाईन टाकत असते. तर वाचले मी की परपुरुषाच्या प्रेमात विवाहित स्त्री कशी पडते, पण टॅगलाईन अशी बी लावत जाणार आहे बाबा हो की विवाहित स्त्रीच्या प्रेमात परपुरुष कसा काय पडतो म्हणून. हं? स्त्री पुरुष आहे तर येतात जवळ, संवाद होतो, संवादाने सहवास वाढतो, सहवासाने प्रेम वाढतं, प्रेमात पुन्हा हे लपडे सुरू होतेत, मग ह्याच्यात न संसार मोडतेत आणि मग हे असे नवरे भेटतेत. हे
खाऊ भाकर.
कसे निघलं आता कामावर, गाडी घेऊन निघलं, बसली घरात बायको लेकरं. असं असतात गोष्टी. त्या गड्यावर जबाबदाऱ्या बी असतात, नवऱ्यावर घर झाकवायचं असतंय, लेकरं बाळ असतात, वयात आलेल्या पोरी असतात, वयात आलेले मुलं असतात, त्यांचं शिक्षण पाणी असतंय. मग घर बघू का घरात राहू का बायकोकडं बघू का काम बघू का पैशाचं बघू.
मी तर म्हणतोय त्याच्या इतका ताण कुणालाच नसतंय.
नवऱ्याला म्हणून
हो, बाईला काय घरातलं करायचं, बरं नुसतं बसायचं काम.
इकडे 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 इकडे, अरे इकडे तर आहे ना, पटकन पटकन.
हा.
काय म्हणलास? नवऱ्याला ताण असते.
हा. किती टेन्शन असते मला सांग, आणण्याचं, न करण्याचं, नेण्याचं, घरात काय नसलं तर बघणं, आणणं.
मग मला वाटतंय म्हणूनच त्या नवऱ्यावरचा ताण कमी करून परपुरुषाच्या प्रेमात पडतात काय की.
तसं नाही येडे, मग दोघांनी बी काम करावं ना. काम प्रेमात पडणंच हे नाही ना की सुख भेटन म्हणून. अगं उलट तंटे वाटते त्याच्यात.
कशा?
दळभद्री यावं लागलं ना प्रेमात पडलं साडत होते.
अरे तुला काय माहीत प्रेमात पडल्यावर काय सुख भेटते तर.
तर तो नड दाबाटन
<laughs> नवरे नरडीचा घोटच घेत असते.
घेतच घ्याच पाहिजे.
प्रियकर नडीचा घोट घेत नाहीत, पण घेते ते वाका वाका.
हो. कितीतरी मारल्या ना बाया.
हो, मारते. त्याच्यामुळं मग सांभाळून गोष्टी आहे का नाही. त्याच्या थोडक्यात अशा गोष्टी आहेत. काय काय कारणं असू शकतात स्त्रिया परपुरुषाच्या प्रेमात पडत असताना? तुम्हाला काय वाटतंय त्याच्यामध्ये मला कमेंटमध्ये सांगा नक्की. Thank you. हा अवेअरनेसच्याच पातळीवरचा व्हिडिओ बरं का, कारण खूप सारे अफेअर्स म्हणा, एक्स्ट्रा मॅरिटल.